दर्शको जय भीम, आपण आज पुणे लोकसभा मतदारसंघातून बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार, पुणे महापालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी, ज्यांनी राष्ट्रपती पुरस्कार त्यांना तीन वेळेस भेटलेला आहेत, असे प्रशांत दादाराम रणपिसे साहेब आपल्यामध्ये लॉर्ड बुद्धामध्ये उपलब्ध आहेत. रणपिसे साहेब, आपण पुणे लोकसभेमध्ये बहुजन समाज पार्टीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून आहात, तर आपण जनतेला काय म्हणजे आश्वस्त करणार आहात की आपण उमेदवार म्हणून आणि आपण निवडून आल्यानंतर काय काम करणार आहात?
जय भीम, जय शिवराय, जय भारत. वास्तविकता मला या महानगरपालिकेमध्ये जवळजवळ चौतीस वर्ष प्रशासकीय कामाचा अनुभव आहे आणि या कामाच्या अनुभवाच्या जोरावरती मी ही लोकसभेची निवडणूक लढवायचा विचार करतो आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि बहुजन समाज पार्टी या पार्टीचा विशेष वेगळा आज असा अजेंडा नाही आहे, त्याचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे संविधानाचं रक्षण, संविधानाची संपूर्णपणे अंमलबजावणी करणं. आणि याच्यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील राहणार आहे. कारण आज कुठल्याही गोष्टीसाठी शिक्षण असेल, तुमच्या काही गरजा असतील, इतर नोकऱ्या असतील, या सगळ्या गोष्टींसाठी आरक्षण जे होतं ते संपवण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे. आणि हा प्रयत्न जर यशस्वी झाला तर फार मोठं नुकसान सामान्य बहुजनांचं होणार आहे. जे गोरगरीब आहेत त्यांच्यावरती ही फार मोठी कुऱ्हाड कोसळणार आहे. आणि असं होऊ नये म्हणून संविधानाचा बचाव करणं फार गरजेचं आहे. संविधानाच्या काही आर्टिकल्स ज्या आहेत त्या इतक्या महत्त्वपूर्ण आहेत की ज्याच्यामुळं वंचित, मागासवर्गीय, अल्पसंख्याक या सगळ्यांना त्याचा फार मोठा फायदा होतो. त्याच्या आधारावरती सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. परंतु जर संविधानच आपलं अबाधित राहिलं नाही तर सगळ्यांचंच नुकसान होणार आहे. याकरता बहुजन समाज पार्टी ही संविधानाचं पूर्णपणे अंमलबजावणी कशी करता येईल याच्या विचाराची ही पार्टी आहे. आणि या गोष्टीचा विचार करूनच मी या पार्टीमध्ये सहभागी होऊन यावेळची लोकसभा निवडणूक लढवत आहे.
साहेब, पुण्याचे अनेक प्रश्न आहेत. संविधानाचा प्रश्न तर आपण तो देशाचा प्रश्न तोच आहे. पुण्याचे अनेक बे बेरोजगारी आहे, ट्रॅफिकचा आहे, आणखीन अनेक से आहेत प्रश्न आहेत याच्या आणि त्याची तुम्हाला जाण आहे, कारण आपण या ठिकाणचे अधिकारी राहिलेले आहात. तर मग आपण कशा प्रकारचं व्हिजन हे केलं की आपण तुम्ही कसे त्या ठिकाणी जनतेला म्हणजे न्याय देणार आहात आणि आपण काय कामं करणार आहात?
खरं तर एक ठराविक काही प्रश्न पुण्याचे आहेत की जे आतापर्यंत मार्गी लागलेले नाही. उदाहरणार्थ पाण्याचा प्रश्न आहे, कारण एकच एकमेव धरण आपल्याकडं खडकवासलाचं, तर त्याचा फुगवटा जो तो शॉर्ट पडतोय किंवा त्याची खोली आपल्याला हवी तशी झालेली नाही आहे. महात्मा फुलेंनी ज्या वेळेला या धरणाचे बांधकाम केलं होतं किंवा ते धरण तयार केलं होतं त्यावेळेची लोकसंख्या, त्यावेळेचा शहराचा विस्तार आणि आताची लोकसंख्या, आताचा शहराचा विस्तार या गोष्टीमध्ये फार तफावत झालेली आहे. तर त्या तुलनेने आत्ता धरण फार कमी पडतं, त्याची क्षमता कमी आहे. त्याचा फुगवटा किंवा त्याच्या पलीकडची गावं ताब्यात घेऊन किंवा त्याच्यासाठी थोडासा अजून धरणाचा परिसर कसा वाढवता येईल किंवा त्याची खोली कशी वाढवता येईल हा एक विचार कर करता येण्यासारखं आहे. रहदारीची समस्या आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर रस्त्यांची समस्या आहे, रस्त्यांची दुरावस्था आहे. या सगळ्या गोष्टींकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
साहेब, आपण संविधानाचा जो विषय बोललेला आहे, संविधान खरंच म्हणजे धोक्यात आहे का? आपकी बार चारसो पार हा जो भाजपचा नारा आहे आणि त्यांचे जे मंत्री होते हेगडे यांनी केले की आम्हाला जर चारशेच्या पार आम्ही केलं तर संविधान बदलणार. आपल्याला वाटतंय का संविधान बदलू शकतात?
संविधान बदलणं एवढं सोपं नाही आहे, कारण संविधानावरती आज भारत देश संपूर्ण आणि भारत देशामध्ये असणाऱ्या सगळ्या विविध जाती धर्माचे लोक काम करू शकतात आणि एकोपाने राहू शकतात. संविधान जर बदललं तर भारत आजच्या स्थितीमध्ये जसा आहे एकोपाने राहतोय तसं राहता येणार नाही. सगळंच चित्र बदलेल. हे चित्र बदलू नये याच्यासाठी बहुजन समाज पार्टी आणि आपण सगळेच संविधानाचं रक्षण कशा पद्धतीने करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
साहेब, आपण प्रचारानिमित्त आपल्या मतदारसंघात फिरत आहात, मग तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतोय? आपण उच्च शिक्षित आहात हां, आणि आपल्याला म्हणजे सर्व म्हणजे पुणे प शहरामधील प्रत्येक याच्यातला नगरसेवकापासून आमदार आणि सध्या म्हणजे जे दिवंगत खासदार असतील हे सगळे आपल्याला चांगल्या परिचयाचे म्हणजे ओळखीचे आहेत. तुमचा कामाचा ठसा असेल तर असं तुम्हाला काय वाटतं की तुमचा म्हणजे बेस म्हणजे तुम्हाला काय वाटतं की तुमचा बेस काय असेल की प्लस पॉईंट काय असेल की याच्यामध्ये तुम्ही या निवडणुकीमध्ये विजय व्हाल?
एकतर मी पुण्यातलाच रहिवासी आहे, मी बॉर्न अँड बॉटम पुण्यातला आहे आणि दुसरं माझं शिक्षण वगैरे सगळं पुण्यात झालेलं आहे. याशिवाय चौतीस वर्ष मी अग्निशामक दलामध्ये निष्कलंक सेवा केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने पुणे शहरामध्ये ज्या ज्या दुर्घटना घडल्या, आगीच्या असतील किंवा अन्य अपघाताच्या असतील, अशा सर्वांवरती मी स्वतः प्रॅक्टिकली काम केलेलं आहे. आणि हे करत असताना प्रसंगी मी स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वाचवलेला आहे. याकरिता मला सन दोन हजार दहामध्ये आणि दोन हजार बावीसमध्ये असं दोनदा राष्ट्रपतींकडनं राष्ट्रपती पदक जाहीर झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता याशिवाय या शहरातला प्रत्येक गल्लीबोळ, शहर संपूर्ण हे सगळं मला ज्ञात आहे, कारण या या सेवेमध्ये असताना मला संपूर्ण शहर फिरावं लागत होतं. तर शहरातल्या प्रत्येक गोष्टी, तिथल्या खाचाखुणा या मला माहिती आहेत. शिवाय शहरातला प्रत्येक नागरिकसुद्धा मला ओळखतो असं मला वाटतं, कारण जवळजवळ चौतीस वर्षे सर् सर्व्हिस, त्याच्यापैकी दहा ते बारा वर्ष मुख्य अग्निशामक अधिकारी या पदावर काम करत असताना प्रत्येक नागरिकाशी संबंध आला, त्यामुळं नागरिकही मला ओळखत असतील आणि याचा नक्कीच मला फायदा होईल असं मला वाटतं. ज्या गोष्टीची आपल्याला आवश्यकता आहे की प्रशासकीय नॉलेज असणं गरजेचं आहे, काही प्रमाणामध्ये तुम्हाला राजकीय गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, तर या सर्व गोष्टीशिवाय आपलं विजन चांगलं असणं गरजेचं आहे जर आपल्याला राजकारणामध्ये यायचं असेल तर. तर मी ज्या पद्धतीने सांगितलं की बहुजन समाज पार्टीचं विजन आहे की घटना आपली अबाधित ठेवायची, तिला वाचवण्याचं काम करायचं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करता आणि हा अजेंडा जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर नक्कीच पुणे शहरातील नागरिक मलासुद्धा एक्सेप्ट करतील असा मला विश्वास आहे.
साहेब, आपण ज्या म्हणजे अग्निशमन अधिकारी, मुख्य अग्निशमन अधिकारी असताना पण चळवळीतील अनेक कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांना मदत केलेली आहे. मग ते स्वतःहून आपल्याला आता फोन करतात का की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं आहे काय का? असं काय होतंय का तुम्हाला फोन करून किंवा प-, प्रत्यक्ष भेटून असून किंवा निरोप देऊन असं काय होतं आहे का?
मी सेवेमध्ये असताना सुद्धा बामसेफचा सभादो सभासद आहे आणि बामसेफ फेडरेशन किंवा त्यांच्या एम्प्लॉईज फेडरेशनचा मी सभासद असल्यामुळं चळवळीचं काम मला करण्याची आधीपासूनच सवय आहे आणि प्रत्येक धा जाती धर्माच्या लोकांशी मी अगदी सलोख्याने वागत होतो. अगदी मी सर्व्हिसमध्ये असताना आमच्याकडे दरवर्षी रमजान ईदचा कार्यक्रम माझ्या प्रिमायसेसमध्ये होत होता, त्याच्यानंतर गणपतीचे कार्यक्रम होत होते, असे प्रत्येक धर्माचे कार्यक्रम आपण आणि त्या सर्वांना मी सहकार्य करत होतो. या सगळ्यांचा परिणाम असा झाला की ज्या वेळेला मला तिकीट जाहीर झालं तर त्या सगळ्यांचे फोन मला आले किंवा प्रत्यक्ष येऊन ते मला भेटले आणि त्यांनी सांगितले की सर, तुमच्यासारखे लोक राजकारणामध्ये येणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही आता निवडणूक लढवत असाल तर आम्ही नक्कीच तुम्हाला सहकार्य करू. अशा सगळ्या ज्या गोष्टी घडतात त्या नक्कीच आपल्याला आपलं थोडंसं धाडस वाढवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळच्या इलेक्शनमध्ये माझा सहभाग हा योग्य आहे.
अ, दर्शको, हे होते पुणे अ, लोकसभेचे अ, बहुजन समाज पार्टीचे अ, उमेदवार प्रशांत रणपिसे साहेब. अ, रणपिसे साहेब, आपल्याला अ, पुढील अ, म्हणजे जो काळ आहे, येणाऱ्या अ, तेरा तारखेला अ, आपलं जे मतदान होणार आहे, याच्यासाठी तुम्हाला लॉर्ड बुद्धा टी व्हीकडून तुम्हाला शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय शिवराय.